आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सनातन धर्म संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी कुटुंब व्यवस्था महत्वाची, जानकीनाथ प्रभू. दोधेश्वर. सनातन धर्म व संस्कृती टिकवण्यासाठी भारतीय कुटुंब व्यवस्था अबाधित ठेवणे महत्वाचे आहे, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत नाशिक इस्कॉन संघाचे प्रचारक जानकीनाथ प्रभूजी यांनी केले. बागलाण तालुक्यातील दोधेश्वर येथे सनातन धर्म एकत्र कुटुंब व्यवस्था भजन प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी प्रभूजी बोलत होते. सकाळी प्रभूजी, दोधेश्वर संस्थानचे हरिओम आनंदजी पुरी महाराज, धीरज माखीजा, कैलास सावंत, अरुण भामरे, प्रकाश देवरे, प्रमोद राका, राजेंद्र भांगडिया, सतीश लुंकड, प्रभाकर चव्हाण यांच्या हस्ते शिवमंदिरात रुद्राभिषेक पूजन करण्यात आले. महादेव भगवान श्रीकृष्ण, विठ्ठल रखुमाई, ज्ञानेश्वर, संत तुकाराम आदींवर जानकीनाथ प्रभूजी, त्यांच्यासोबत असलेला संघ, नरसिंग प्रभू, विजय प्रभू, सुधीर गौर, स्वकीय भाव, कृष्ण महोत्सव, अमलनाम, गीतेश प्रभू, वरुण प्रभू यांनी संगीतमय सुश्राव्य भजन केले. मुख्य प्रवचन प्रसंगी जानकीनाथ प्रभूजी यांनी सांगितले की हिंदू धर्म एकत्र कुटुंब व्यवस्था, धार्मिक सण उत्सवाचे प्रमाण कमी होत असून दुसरीकडे हिंदू धर्माविरोधी असलेल्यांची कुटुंब व्यवस्था मजबूत होत आहे. हम सब एक है याप्रमाणे हिंदू धर्मियांनी मतभेद न ठेवता हजारो वर्षापासून चालत आलेले सण, उत्सव, संस्कृती, धार्मिक कार्यक्रम, एकत्र कुटुंब पद्धत अधिक बळकट करण्यासाठी सर्वांनी स्वार्थ न ठेवता प्राधान्य द्यावे. तसेच वृद्धाश्रमांची संख्या कमी करून आई वडील, कुटुंब, समाज, हिंदू धर्मगुरू, मंदिरे, संस्कृती टिकविणे आपण व आपल्या भावी पिढीसाठी अत्यंत महत्वाचे आहे, असेही त्यांनी सांगितले. आबा ठोके, संदीप सोनवणे, सरस्वती माखीजा, विद्या भामरे, सुचिता चव्हाण, राधिका माखीजा, जान्हवी चव्हाण, अश्विनी चव्हाण, वैशाली देवरे, राम माखीजा, पार्थ माखीजा, पोपट भामरे, हर्षल भामरे, प्रसाद भामरे, रोहित खैरनार, शरद शेवाळे यांच्यासह असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती श्री श्रीमद स्वामी श्रील प्रभुपाद यांनी लिखित भागवत गीता व इतर साहित्याची उपस्थित भाविकांनी खरेदी केली. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत इस्कॉन संघ नाशिक माध्यमातून भगवद्गीतेवर महिन्यातून एकदा प्रवचन, कीर्तन व महाप्रसादाचे बागलाण तालुक्यात आयोजन करण्यात येते. भाविकांनी जगभरात भगवद्गीतेची महती अधिक बळकट करण्यासाठी या कार्यक्रमाचा लाभ घेऊन सहभागी व्हावे. ज्यांना कार्यक्रम घ्यावायचा असेल त्यांनी धीरज माखीजा, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस पंच्याहत्तर पंचेचाळीस शहात्तर, अरुण भामरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य सहा दहा बासष्ट, युगेंद्र चव्हाण, मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याऐंशी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.